शहरात ठिकठिकाणी रेतीचे ठिय्या आढळून येत आहे, तर सकाळी मध्यरात्रीच अनेक ओव्हरलोड वाळूचे ट्रक शहरात आगमन होत आहे. अमरावतीत रेती घाट बंद असताना एवढा साठा जमा कसा होत आहे? याला रॉयल्टी आहे का? कोणाच्या साठेलोटेवरून शहरात रेती ठिय्ये तयार झाले आहे, असा प्रश्न अमरावती तहसीलदार विजय लोखंडे यांना विचारला असता त्यांनी एका वर्षात अवैध रेती कारवाईची माहिती स्पष्ट केली. तीन पथक तयार करण्यात आल्याचे स्पष्ट करण्यात आले. मग तीन पथक असताना सुद्धा शहरात अनेक ठिकाणी रेतीचे डेपो कसे तयार झाले? कोणत्या अधिकाऱ्यांचे रेती व्यावसायिक ट्रक मालक सोबत साठेलोटे तर नाही ना, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. अमरावती जिल्ह्यातील रेती घाट बंद असतानाही बाहेर राज्यातून आणि इतर जिल्ह्यातून अनेक वाळूचे ट्रक दाखल होत आहे. अनेक परिसरातील मोकळ्या जागेत वाळूचे साठे जमा झाल्याचे दिसून येत आहे. यावर अमरावती तहसीलदार तसेच दंड अधिकारी विजय लोखंडे यांना विचारले. त्यांनी एका वर्षात पथकाने अवैध रेती कारवाईचा पाढाच स्पष्ट केला. जिल्हाधिकारीसह उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनात तीन पथक तयार केले आहे. अवैध रेती ट्रक, अवैध रेती साठे असले तर कारवाई केल्या जाते, अशी प्रतिक्रिया स्पष्ट केली. एका वर्षात तीनही पथकाने एक कोटींचा दंड वसूल केल्याचे सुद्धा सांगण्यात आले आहे.
अमरावती शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अ, रेती आलेली आहे. अनेक ठिकाणी ठिय्यासुद्धा रेतीचे साठे दिसत आहे. काय नोंद आहे, किती प्रमाणात आलेलं नो रेतीचं?
जी काही अमरावती शहरामध्ये गौण खनिजाची वाहतूक आहे त्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी व माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनानुसार तीन पथक तहसील कार्यालयातले तयार करण्यात आलेले आहे. त्यांच्यामार्फत सदर वाहनांची वारंवार तपासणी होते आणि तसेच जे काही अवैध वाहतूक आहे, अवैध वाहतुकीच्या संदर्भात जे काही वाहतूक करताना वाहन आढळून येतात त्यांच्यावर जप्तीची कार्यवाही या पथकामार्फत केली जाते आणि ज्या ठिकाणी असे अवैध साठे आढळतात त्यांची सुद्धा माहिती या पथकाकडून ते संबंधित ठिकाणी जाऊन त्यांना विचारपूस करतात, त्यांना त्यांच्याकडे पावतीची मागणी करतात, जेणेकरून त्यांच्याकडे व जर पावती नसेल तर तो साठा ते जप्त करून तशा प्रकारची जी माहिती आहे ती या तहसील कार्यालयास देतात व इथून आम्ही त्यांना नोटीस काढतो की तुम्ही या संदर्भात तुमची जी काही आहे, जे कागदपत्र तुमच्याकडे आहे ते या कार्यालयात सादर करा आणि त्यांना त्या अनुषंगानं पुढील कार्यवाही आम्ही या ठिकाणी करत असतो. तर आता या अनुषंगानं आतापर्यंत आम्ही जवळपास या वर्षामध्ये पासष्ट वाहनांवर, अवैध वाहनांवर कार्यवाही केलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्यांच्याकडून एक कोटीच्या जवळपास दंड देखील यावेळेस यावर्षी वसूल करण्यात आलेला आहे. तर आपल्या अमरावती शहरातील व आजूबाजूतील आजूबाजूचे जे नागरिक आहेत त्यांना याद्वारे अशी सूचना आहे की व की त्यांनी गौण खनिज, रेती असो, मुरुम असो, हे खरेदी करताना संबंधित जे काही ठेकेदार असतील, वाहतूक करणारे व्यावसायिक असतील यांच्याकडून रीतसर त्यांच्याकडे पास असल्याशिवाय त्यांच्याकडून खरेदी करण्यात येऊ नये, अन्यथा याचा भुर्दंड संबंधित जे घेणारे आहेत, गौण खनिज विकत घेणारे त्यांना पडू शकतो. यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझी सर्व अमरावतीमधील सर्व जे व्यावसायिक असतील, घर बांधणारे असतील, त्या सर्वांना अशी विनंती आहे की त्यांनी जिल्हा जे काही आमचं सूचना आहे त्या सूचनांचं त्यांनी पालन करावे, जेणेकरून अवैध गौण खनिज वाहतुकीस व साठ्यास आळा बसेल.
रेतीचे घाट बंद आहे. रॉयल्टी प प्रमाणात काही काढल्यास आपली परवानगी असेल किंवा आपली नोंद असेल, अशी काही माहिती सांगाल का आपण? समजा रेतीचे घाट बंद आहे, मोठ्या प्रमाणात रेतीचे ट्रक अमरावती शहरात येत आहेत, ठिकठिकाणी ठिय्येसुद्धा रेती दिसून येत आहे. कारवाई असे ठोस कारवाई दिसून येत नाही.
आता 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 जी माहिती आपण सुरुवातीला म्हटलं की या संदर्भात अमरावतीमध्ये जी वाहतूक आहे, रॉयल्टी पासेस जे काही आहे, शासनानं डेपो तयार केलेले आहे. अमरावती तालुक्यामध्ये रेती नसल्यामुळे बाहेरच्या तालुक्यामधून व जिल्ह्यामधून जी रेती येते त्याचीच आम्हाला तपासणी करावी लागते. त्यामुळे या अनुषंगानं जी काही रेती येते त्याची तपासणी आमच्या पथकामार्फत चालते. तर उर्वरित जे काही आहे आमच्या तालुक्यामध्ये रेती नसल्यामुळे याबाबत सविस्तरपणे आम्हाला त्याबद्दल सांगता येणार नाही.
भातकुलीमध्ये रेती उपसा होत आहे, ट्रक बाहेर निघत आहे, वाळूच्या रेतीचे ठिय्ये आणखी अनेक ठिकाणी दिसत आहे.
आता आता जे अमरावती तालुका सोडून इतर तालुक्यात जे काही गौण खनिजाचं उत्खनन वाहतूक होत असेल त्या संदर्भात मला माहिती नाही, परंतु आमच्या तालुक्यामध्ये रेती संदर्भात रेती उत्खननाचे उत्खनन आमच्या तालुक्यामध्ये रेती उत्खननाचं प्रमाण नसल्यामुळे त्याविषयी मला सांगता येणार नाही.
आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रेतीचे असे मोठे ठिय्ये असे आढळून येत आहे. मोठे मोठे ट्रक आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा एंट्री करीत आहेत. तर त्याला परवानगी रॉयल्टी प्रमाणित आहेत काय, असं काही आपण ठोस?
हो आहे, बरोबर आहे. आपल्या आपल्या नाही, आता त्या अनुषंगानं पथक तयार केलेले आहे. ते पथक त्यांची तपासणी करतात, वाहनांची तपासणी करतात आणि जे काही ठिय्ये आहे त्यांची तपासणी करतात.
मग आता सुद्धा अनेक ठिकाणी अनेक रेतीचे साठे कसे तयार झाले, ते साठे वैध आहे की अवैध याची आपल्या पथकाने शोध मोहीम तपासणी राबवली का? अनेक रेतीचे ट्रक पहाटेसह मध्यरात्री शहरात दाखल होत आहे, त्याची तपासणी मोहीम राबविण्यात तुमच्या पथकाला का विसर पडत आहे? कदाचित रेती व्यावसायिक रेती वाहन मालकासोबत कोणाचे साठे लोटे तर नाही ना, अशी चर्चा आता होताना दिसून येत आहे.